अकोले तालुक्यातील नामांकित दूधगंगा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था अकोलेच्या चेअरमनपदी डॉक्टर नितीन विठ्ठलराव चासकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अकोले तालुका पंचायत समितीचे माजी सभापती, दूधगंगा बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष व चेअरमन स्वर्गीय विठ्ठलराव शंकरराव चासकर यांचे नुकतेच निधन झाल्याने रिक्त असलेल्या चेअरमन पदाची निवड प्रक्रिया आज उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयात सहाय्यक उपनिबंधक श्री सचिन काकड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी संस्थेच्या चेअरमन पदासाठी स्वर्गीय विठ्ठलराव चासकर यांचे चिरंजीव, अकोल्यातील प्रसिद्ध डॉक्टर व संस्थेचे संचालक असलेले डॉक्टर नितीन चासकर यांच्या नावाची सूचना संचालक श्री योगेश निवृत्ती देशमुख यांनी आणली. त्यास संचालक प्रभाकर सखाराम कोटकर यांनी अनुमोदन दिले. यावेळी डॉक्टर चासकर यांच्या व्यतिरिक्त इतर कोणाच्याही नावाची सूचना न आल्याने डॉक्टर नितीन विठ्ठलराव चासकर यांची दूधगंगा बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर चासकर मातोश्री हेमलताताई चासकर, संचालक दिलीपराव भांगरे, भाऊ नवले, बालाजी येलमामे, भाऊराव नाईकवाडी, सौ वैशाली रोहिदास धुमाळ, सौ सुनीता सतीश नवले, किरण लोहरे, कचरू पाटील सहाने, वसुली अधिकारी राधाकिसन धुमाळ, मॅनेजर नवनाथ भोर आदी उपस्थित होते. यावेळी नूतन चेअरमन डॉक्टर नितीन चासकर यांचा सत्कार करण्यात आला. तर सत्काराला उत्तर देताना डॉक्टर चासकर यांनी निवड प्रक्रिया बिनविरोध करणाऱ्या सर्व संचालक मंडळ, सभासद यांचे आभार मानले. डॉक्टर नितीन चासकर यांची दूधगंगा पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्यानंतर माजी मंत्री मधुकरराव पिचड, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांचे विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.